तर रोज रोज तीच चपाती भाकरी खाऊन खूपच कंटाळा आलेला असतो, पण आज ते सोडून आपण जरा वेगळं काहीतरी करणार आहोत. रात्रीच्या उरलेल्या भाजीपासून आजची ही रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया. तर सुरुवातीला पहिल्यांदा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर हे रोजच्या वापरण्यातलं पीठ आहे. सुरुवातीला 1 कप पीठ छान चाळून घ्यायचं आहे. तर हे पीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथं आपण 1 कप गव्हाचं पीठ मस्तपैकी चाळून घेतलेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे पीठ आपण पाण्याने थोडं आणि ताकाने सुरुवातीला मळणार आहोत. तर त्यासाठी अर्धा वाटी आपण इथं ताक घेतलेला आहे. तर इथं आपण सोडा इनोचा आपण काहीही वापर करणार नाहीये. ताक घातल्यावर हे सर्व छानपैकी असं मिसळून घेणार आहोत. तर सुरुवातीला पाणी ओतायची घाई करायची नाही, कारण जे ताक असतं ना ते पातळ असतं, त्यामुळं सुरुवातीला पाणी घालायची जास्त घाई करायची नाही. तर हे पीठ चांगलं हाताने छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. मग पिठाला लागल तसं थोडं थोडं पाणी ओतायचं आहे आणि मग छानसं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी आपण नॉर्मल रोज चपाती बनवतो ना त्या सेम चपातीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण पीठ मुरण्यासाठी ठेवूया. साधारण 10 ते 15 मिनिटं आपण पीठ मुरवण्यासाठी ठेवूया. तर इथं मी रात्रीची बटाट्याची भाजी उरलेली होती त्याचाच वापर करणार आहे. तर हा बटाट्याची भाजी आहे ना ती आपल्या अशी चमच्याने मॅश करून घ्यायची आहे. जे जे मोठे मोठे बटाटे असतील ना ते आपल्याला बारीक बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पराठा आहे ना तो लाटताना मध्ये फाटणार नाही. बघा आपलं पीठ पण छानसं असं फुललेलं आहे. आता थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि थोडंसं पिठाची मालिश करून घ्यायची आहे. जेवढं पण आपण पीठ मळणार ना तेवढा आपला पराठा छान बनत जाणार. आता मळलेल्या पिठामधली चपाती एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्यातला एक उंडा घेऊन आपल्याला पोलपाटावरती घ्यायचा आहे आणि जसा पुरणपोळीचा हुंडा करतो ना अगदी तसाच करून घ्यायचा आहे. छान अशी वाटी तयार होईल. मग ह्याच्यामध्ये आपल्याला रात्रीची भाजी जी भरून घ्यायची आहे, जसं आपण पुरणाचं सारण भरतो ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे आणि थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं. मग त्याचा जो हुंडा आहे तो आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि गोळा असा थोडासा हाताने चपटवायचा आणि त्याला खाली आणि वरच्या बाजूने थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान मध्यम आकाराची थोडीशी जाड असलेली पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे अलगद अशा हाताने छानशी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड आणि जास्त जोरात लाटायची गरज नाही. आता जर तुम्हाला हा पराठा गोल हवा असेल तर गोल लाटा, नाही तर अगदी सेम मार्केटमध्ये मिळतो बघा तसा लांबट आकाराचा पराठा तयार केला तरी सुद्धा चालेल. तर इथे मी गोल पराठा केलेला आहे. वरून थोडेसे काळे तीळ भुरभुरायचे आहे.
जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर सुद्धा भुरभुरली तरी चालेल. आता गॅसवरती आपल्याला पॅन किंवा तवा तापवण्यासाठी ठेवायचा आहे आणि तवा चांगला तापल्याच्या नंतर न त्याच्यामध्ये आपण तिळाची बाजू अशी वरती करून आपण हा पराठा तव्यावरती टाकून घेणार आहोत आणि मग थोडंसं पाणी साईडने आपण सोडणार आहोत आणि मग लगेचच झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून काय होईल की पाण्याच्या वाफेने हा पराठा आपला छानसा वाफवला जाईल, छान खुसखुशीत पण होईल. झाकण उघडून बघूया. छान पराठ्यामधलं बाजू साईडने जे पाणी आपण टाकलं होतं ना ते पूर्णपणे आटून गेलेलं आहे. तेल किंवा तूप लावून घेऊया आणि मग पराठा छानसा आपण पलटून घेऊया. मग दोन्ही बाजूनी आपल्याला छानसं तेल तूप लावायचं आहे. मस्तपैकी असा हा पराठा दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा गवळा गवळा भाजलेला आवडत असेल ना, अगदी तसा भाजलात ना तरी सुद्धा चालेल. बघू शकता किती छानसा असा खुसखुशीत आपल्या इथे हा आलू पराठा तयार झालेला आहे. आता ह्याला आपण काढून घेऊया. मस्तपैकी असा छान कुरकुरीत असा रात्रीच्या उरलेल्या भाजीचा हा पराठा बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत Pradnya's Mejwani चॅनलमध्ये.